सर्वपक्षीय आंदोलन आपण पाहिलं असेल सगळ्याच पक्षाचे सगळे स्थानिक भूमिपुत्रांचे सगळेच नेते होते त्याच्यामुळं या संघर्षाला यश मिळेल असं आम्हाला पूर्ण खात्री आहे आजच सकाळी माननीय किसन कटोरे साहेबांनी मुख्यमंत्री महोदयाशी बोललं मागे आम्ही देखील भेटलो होतो आणि ते पॉझिटिव्ह देखील होते आता एवढीच विनंती असेल की लवकरात लवकर या विषयाची मिटिंग लावून लवकरात लवकर निर्णय घ्यावा नगरपालिकेचं निवडणूक लागलेल्या महानगरपालिकेचं काही दिवसात लागतील पण हा निर्णय लागेल का बघा आता नाही निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे आमचं आंदोलनाचं पवित्र कायम असेल जोपर्यंत निर्णय लागत नाही आणि म्हणून येत्या पुढच्या आठवड्यात शक्यतो मुख्यमंत्री महोदयांची मिटिंग होईल आणि त्याच्यातून काय मार्ग निघते आपण बघूया सतत नागरिकांची मागणी आम्हाला आमचं स्वातंत्र्य हवं आणि ते स्वातंत्र्य अशा पद्धतीने असावं की आमच्या गावांच्या सुरुवातीला आमची मागणी होती की ग्रामपंचायती असाव्या ग्रामपंचायतीनंतर लोक आता लोकसंख्या वाढली आता आमची मागणी एकच आहे की या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने या सत्तावीस गावांना द्यावा ही राज्य सरकारकडे मागणी आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी आज सकाळीच पत्र दिलंय आणि त्याच्यावर लवकरात लवकर बैठक लावावी अशा प्रकारची विनंती संघर्ष समितीच्या वतीने माझ्या वतीने आमचे खासदार बाळा म्हात्रे हे स्वतः त्याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि त्यामुळे नक्कीच लवकर मुख्यमंत्री बैठक लावून नागरिकांना काय आव्हान करतात काय सूचना करतात आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतात कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका झाली पाहिजे हीच भूमिका संघर्ष समितीची आणि आमचा त्याला पाठिंबा आहे दिशेला लोकसभा इकडची विधानसभा इकडची असती तर हे समस्या आली नसती शंभर टक्के खात्रीने सांगतो माझी दृष्टी नेहमी विकासाकडे असते आणि या गावांची नाळ मला पूर्ण माहिती आहे ही या गावाने जे माझ्यावर प्रेम केलंय कोणावरच केलेलं के नाही मी आजही ठामपणे सांगतो का खूप चांगली गावं आहेत मनापासून विकासाला मला साथ दिली होती आणि पाच वर्षामध्ये मला एवढा आनंद मिळत होता की या गावातून जाऊच नाही असं मला स्वतःला वाटत होतं विधानसभेची रचना झाली लोकसभेची रचना झाली आणि मला नाही इलाज हा मतदारसंघ सोडावा लागत दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण नुकसान झालंय नुकसान आहेच आणि नुकसान होऊ नये यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपण साखडं घातलेलं आहे की याच्यातून त्यांनीच मार्ग काढावा आणि आम्हाला कल्याण महापालिकेतून विभाजन करावं हीच मागणी आहे